हिवाळा आला की घरोघरी मेथी डिंक आळीवचे लाडू आवर्जून केले जातात, जे अतिशय पौष्टिक असतात. आज आपण इथे पिवळ्या मूगडाळीचे एक खास सुपरफूड म्हणजेच डिंक घालून स्वादिष्ट लाडू तयार करणार आहोत. कमीत कमी वेळात हे लाडू आणि कमीत कमी साहित्यात कोणीही बनवू शकेल. अगदी बिगिनर्ससुद्धा हे लाडू ट्राय करू शकतील, इतके बनवायला सोपे आहेत. इथे आपण डिंकाला सुपरफूड असे म्हटले आहे कारण डिंकामुळे हाडांमध्ये कॅल्शियमचा भरपूर साठा तयार होतो. तसेच हाडे व सांध्यांमध्ये वंगण म्हणून डिंक काम करते. तसेच हे लाडू अधिक पौष्टिक बनवण्यासाठी आपण इथे गूळ व सुक्यामेव्याचा वापर केला आहे. सुक्यामेव्याचा वापर करणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे आपण अर्धा किलो पिवळ्या मुगाची डाळ स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेतली आहे आणि एका जाड बुडाच्या कढईमध्ये ती आपण आता भाजून घेणार आहोत. मूगडाळ भाजताना आपल्याला मीडियम लो फ्लेमवरच सतत हलवत भाजायची आहे. डाळीला हलका गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. सतत हलवत डाळ भाजली नाही तर काही डाळ भाजली जाते तर काही कच्चीच राहते. असे होऊ नये म्हणून आपल्याला सतत हलवत डाळ हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळ भाजायला सुरुवात केल्यापासून पंधरा ते सतरा मिनटं होत आली आहेत आणि आपली डाळ डाळीला छान गुलाबी रंग यायला सुरुवात झाली आहे. शिवाय त्याचा सुगंधही घरभर पसरला आहे. आता आपली डाळ छान भाजून झाली आहे. एका परातीमध्ये काढून थंड होऊ देऊया आणि पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊन झिरो नंबरच्या रव्याच्या साईज एवढं आपण पीठ दळून घेऊया. इथे आपले पीठही दळून झाले आहे आणि एका त्याच कढईमध्ये आपण तूप घेतले आहे आणि त्यामध्ये चार वाटी इतके पीठ घातले आहे. चार वाटी पिठा पिठासाठी आपण इथे एक वाटी इतके तूप घेतले आहे, परंतु ते एकदम न घालता थोडे थोडे करून आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे तुपामध्ये पीठ घातल्यावर आपण ते तुपामध्ये मिक्स करत करत हलवून घेऊया. पीठ आपल्याला सतत हलवत परतत राहायचे आहे.
परत थोड्या वेळाने राहिलेले तूप घालून पुन्हा ते पिठामध्ये मिक्स करत आपण हलवून घेऊया. गॅसची आच आपल्याला एकदम कमी ठेवायची आहे. इथे आपण मूगडाळ छान खरपूस अशी भाजून घेतली आहेच, पण पीठही तुपाबरोबर परतल्यामुळे तुपाची चव पिठाच्या आतपर्यंत जाऊन लाडू एकदम स्वादिष्ट तयार होतात. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पिठाला छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आणि आपले पीठ अगदी व्यवस्थित भाजले गेले आहे. एका कढईमध्ये पसरून आपण ते थंड करून घेऊया. पीठ थंड होईपर्यंत इथे आपण ड्रायफ्रूट्स थोडे गरम करून घेऊया, त्यामुळे त्याची पावडर अगदी व्यवस्थित तयार होईल. इथे सुरुवातीला एक वाटी अक्रोड घेतले आहेत आणि थोडे क्रंची होईपर्यंत आपण ते परतून घेऊया. त्यानंतर एक वाटी इतके बदाम घेतले आहेत आणि तेही क्रंची होईपर्यंत परतून घेऊया. आणि बदाम परतून झाले की लगेचच त्याच कढईमध्ये पिस्तेही घालून आपण परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, ते न घालताही मूगडाळीपासून केलेले लाडू तेवढेच स्वादिष्ट तयार होतील. इथे आपले पिस्तेही भाजून झाले आहेत आणि तेही आपण काढून थंड करून घेऊया. त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घालून त्यामध्ये डिंक घालून तळून घेऊया. गरम तुपामध्ये डिंक घातल्यावर लगेचच फुलून येतो. इथे आपण शंभर ग्रॅम इतका डिंक घेतला आहे, तो थोडा थोडा करून तळून घेऊया आणि थंड झाल्यावर ड्रायफ्रूट्स आणि डिंक मिक्सरला फिरवून आपण त्याची बारीक अशी पावडर करून घेऊया. आणि इथे आपले पीठ पूर्ण थंड झाले आहे. वेलची दोन चमचे साखरेबरोबर मिक्सरला फिरवून घेतली आहे आणि ती त्या पिठामध्ये घातली आहे. चार वाटी पिठामध्ये दोन वाटी इतका गूळ घालूया आणि ड्रायफ्रूट्स आणि डिंकाची करून घेतलेली पावडरही घालूया. गुळाबरोबर जायफळ नेहमीच चांगले लागते, म्हणून वरून थोडे जायफळ किसून घालूया आणि सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया.
इथे आपण गुळाची पावडर वापरली आहे, पण तरीही त्यामध्ये छोट्या छोट्या गुठळ्या असतात, त्या आपण हाताने मोडून घेऊया आणि पिठामध्ये छान मिक्स करत एकजीव करून घेऊया. गूळ आणि सर्व मिश्रण पिठामध्ये छान मिक्स करून झाल्यावर मिश्रण जर का कोरडे वाटत असेल तर त्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप गरम करून घालू शकता. इथे मला मिश्रण थोडे कोरडे वाटत होते म्हणून मी तूप घातले आहे आणि पुन्हा हाताने सर्व मिश्रण सारखे करून आपण लाडू वळून घेऊया. हातावर थोडे थोडे पीठ घेऊन लाडू वळून घेऊया. इथे आपल्याला चार वाटी पीठ पिठासाठी एक वाटी आणि दोन टेबलस्पून इतके तूप लागले आहे. लाडू वळून झाल्यावर हातावर गोल गोल फिरवला की त्याला एक वेगळीच चकाकी येते. अशा पद्धतीने एक एक करून आपण सर्व लाडू वळून घेऊया. आपल्या या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे तेवीस लाडू तयार झाले आहेत. इथे आपण सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे गुळाचा डार्क ब्राऊन कलर लाडूला आला आहे. या हिवाळ्यामध्ये घरातील आबालवृद्धांच्या आरोग्यास हितकारक असे मूगडाळीचे डिंक घालून केलेले पौष्टिक लाडू नक्की ट्राय करा व आपला अनुभव कमेंट करून शेअर करा. तसेच ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच त्या शेजारील बेलचे आयकॉन जरूर क्लिक करा, त्यामुळे आपल्या चॅनलच्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळू शकेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.